Preview.
जुन्या वादातून दोघांनी मिळून एका मित्राची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या केली. मृतकाच्या छातीवर, चेहऱ्यावर चाकूने वार करत मृतदेह नालीत फेकल्याची थरारक घटना भंडारा शहरातील भगतसिंग वार्डातील निर्वाण मेटलच्या मागे आज सकाळी उघडकीस आली. कपिल अशोक उजवणे, वय सदतीस वर्ष असे मृतकाचे नाव आहे. या प्रकरणी भंडारा पोलिसांनी आरोपी दोन मित्रांना ताब्यात घेतले आहे. ऋषभ संजय दोनोडे वय वीस वर्ष तसेच करण दिलीप भेदे वय वीस वर्ष, दोघेही राहणार टाकळी भंडारा यांना कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस प्रमाणे अटक करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास D Y S P doctor Ashok Bagul यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणेदार गोकुळ सूर्यवंशी करत आहेत.
आज सकाळी जेव्हा आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली तेव्हा तात्काळ senior P I Bhandara mister Suryavanshi हे आपल्या स्टाफसह घटनास्थळी विदिन मिनिमम पॉसिबल टाईम पोहोचले. त्यांनी आम्हाला कळवलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. आम्हीसुद्धा तात्काळ पोहोचलो. आमचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री लोहित मतानी साहेब हे तात्काळ घटनास्थळावर पोहोचले व त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं घटनास्थळावर, तर तिथं जी खबर होती त्यानुसार एक डेड बॉडी तिथं निर्वाण मेटलच्या बाजूला टाकळी व्हिलेज तिथे एक डेड बॉडी त्या नाल्यामध्ये पडलेली होती आणि त्याच्यावरती एक मोपेड ती पडलेली होती. ती आम्ही बाजूला केली तर लक्षात आलं की ते स्टॅब इंजुरीज असलेली एक डेड बॉडी आहे. बऱ्याच स्टॅब इंजुरीज होत्या. नंतर इमिजिएटली पी आय भंडारा यांनी त्या डेड बॉडीचं आयडेंटिफिकेशन केलं आणि त्याचं मयताचं नाव कपिल उजवणे असल्याचं लक्षात आलं. त्याच्यानंतर तात्काळ तपासाची चक्र आम्ही फिरवली. भंडाराची दोन तीन टीम्स इमिजिएटली कामाला लागल्या होत्या. त्यापैकी एक टीम आम्हाला कळाल्यानुसार आम्ही वरटी साईडला, तुमसर साईडला पाठवली, हवालदार वरखडे आणि हवालदार झलके. आणि दुसरी टीम ज्याच्यामध्ये माझे हवालदार विजू, माझा हवालदार राजू, एस डी बी ऑफिस भंडाराचे, आमचा R T P C driver P I Bhandara आणि त्यांची डी बीची इतर टीम, आम्ही घटनास्थळावर आसपासचा लोकल तपास सुरू केला. प्रशांत सहारे यांना आणि पी आय भंडाराला एक इन्फॉर्मेशन मिळाली की एका विशिष्ट जागी संशयास्पद संशयित जे आहेत ते असू शकतात. त्याच्यानंतर तात्काळ मी स्वतः, आमची टीम आणि प्रशांत सहारे आणि त्यांची टीम, लोकल पोलीस स्टेशनची टीम, आम्ही एका ठिकाणी गेलो असता तिथं दोन इसम आम्हाला मिळून आले.
ऋषभ लोणाळे आणि करण दिलीप भेदे या दोघांना आम्ही इंट्रोगेशन केलं असता त्यांनी तात्काळ जे काही घडलं होतं ते कबूल केलं व्हॉलंटरीली. त्यांना आम्ही तात्काळ आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर, आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब तिथं हजर होते, त्यांच्यासमोर हजर केलं. तिथंसुद्धा यांनी सगळं कन्फेशनल स्टेटमेंट दिलं आहे आणि व्हॉलंटरी कन्फेशन करून त्यांनी जे सांगितलं त्याच्यानुसार आदल्या रात्री म्हणजे काल रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास ते सोबत दारू पीत बसले होते. त्यातून त्यांचा काहीतरी वादविवाद झाला आणि त्या वादविवादातूनच यांनी धारदार शस्त्राने त्याच्या छातीवर, पोटावर आणि इतर ठिकाणी वार करून जागीच त्याला ठार केलं. या घटनेमध्ये आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक हे किमान आवश्यक वेळात घटनास्थळी स्वतः पोहोचले. त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यामुळे आम्ही घटनेच्या काही मिनिटातच आरोपींना तात्काळ अटक करू शकलो. आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आय जी श्री छेरिंग दोर्जे साहेब यांनीसुद्धा आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी जे आम्हाला सूचना दिल्या त्यानुसार तपास स्वतः सिनियर पी आय गोकुळ सूर्यवंशी हे करत आहेत आणि आम्ही प्रयत्न करू की याच्यामध्ये अधिकाधिक ॲडमिसिबल पुरावा रेकॉर्डवर घेऊन कशा पद्धतीने वॉटर टाईट इन्व्हेस्टिगेशन करता येईल याचा प्रयत्न वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.